बदलत्या जीवनशैलीमध्ये आणि विशेषतः जे काही शहरीकरण वाढलंय, नागरीकरण झालंय, या सगळ्यानंतर ज्या पद्धतीनं गावखेड्यामध्ये रानभाज्यांचं जे काही महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. अगदी औषधी वनस्पतींसारखं सुद्धा या रानभाज्यांचं अत्यंत चांगलं महत्त्व आहे. परंतु दुर्दैवानं या सगळ्या गोष्टींची नवीन पिढीतल्या सगळ्या मुलांना माहिती असत नाही, कुटुंबांना माहिती असत नाही. त्यामुळे आजचा कार्यक्रम जरी कृषी विभागानं आणि आमच्या जिल्हा परिषदनं घेतलेला असला तर तो सर्व नागरिकांच्यासाठी आणि नवीन पिढीतल्या मुलांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. रानभाजी महोत्सव हे सगळ्या आपल्या डोंगर काठावरती असणाऱ्या, शेतात असणाऱ्या आणि विशेषतः पावसाळी क्षेत्रातच ज्या काही भाज्या येत आहेत या भाज्या आरोग्यासाठी अतिशय पोषक असतात. या सगळ्यांच्या माहिती व्हावी आणि त्यानिमित्तानं रानभाज्यांचं महत्त्व आणि आपल्या आरोग्याकडे काळजी देण्यासाठी सुद्धा रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं कृषी विभागाने एक अत्यंत चांगला कार्यक्रम घेतलेला आहे.
मी राधानगरी तालुक्यातून कुडुत्री या गावातून आले आहे रानभाज्या महोत्सवामध्ये. माझ्या बचत गटाचं नाव आहे संघटित महिला बचत गट. यामध्ये माझं नाव सौ राजश्री मनोहर कांबळे. मी संघटित महिला बचत गटाचे सचिव असून आम्ही जवळजवळ 32 प्रकारच्या भाज्यांचं नियोजन केलं असून त्याच्यामध्ये 12 प्रकारच्या दुर्मिळ दुर्मिळ भाज्या बनवल्या आहेत. कारण आजपर्यंत प्रत्येक जण परसबागेतीलच भाज्या खातात. अशा दुर्मिळ भाजीपासून वंचित आहे, ज्या शरीराला खूप फायदेशीर आहे, ज्याच्यातून आपल्याला औषधी गुणधर्म भेटतात आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात यावी यासाठी आम्ही या भाज्या बनवल्या आहेत. त्याच्यामध्ये भांदरीची भाजी आहे, नालाची भाजी आहे, पात्रीची भाजी आहे, मोहर आहे, चवळीची भाजी आहे, त्याचप्रमाणे नाचणीची भाकरी आहे जी मधुमेहासाठी अतिशय चांगल्या प्रकारची आहे. पांढरा नाचणा आहे, वरीची भाकरी आहे जी उपवासासाठी वापरली जाते. त्याच पद्धतीने बाजरीची भाकरी आहे ज्याच्यातून आपल्याला पुष्टमय पदार्थ भेटतात. आणखीन नाचणीची आंबील आहे, ती सुद्धा शुगरसाठी खूप सुंदर आहे.
आणखीन आळूचं खतखत आहे, जे लग्न समारंभामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. हे आम्ही म्हणजे राधानगरीची रणरागिणी आहे, म्हणजे आमच्या तालुक्याचं ते प्रतीक आहे आणि तिची आम्ही शिदोरी बनवलेली आहे. म्हणजे आता गणपतीमध्ये गौरीसाठी जी शिदोरी बनवतात त्याच पद्धतीने आम्ही ती राधानगरीची रणरागिणी म्हणून तिच्यासाठी शिदोरी बनवलेली.
नमस्कार, मी पूजा रोहित पाटील, गाव माझा अनाज आहे, राधानगरी तालुक्यातील आहे मी. तर मी हा जो एक रानभाजी महोत्सव होता, तर मला सरांनी सांगितलं, तर मी भरपूर भाज्यांवर ट्राय केलंय. ती म्हणजे आळूची भाजी, भोपळ्याची भाजी आणि शेवग्याची भाजी. तर आळूच्या भाजीने खूप म्हणजे नरडात वगैरे, घशात वगैरे म्हणजे आग वगैरे खाज उठायला लागलं, तर मग ती भाजी कॅन्सल केली. भरपूर पदार्थ म्हणजे खराब केलेत मी. त्यानंतर मला एक असा पदार्थ मिळाला की शेवग्याच्या भाजीपासून वेगळं काय बनवता येते. मग शेवग्याच्या भाजीपासून सगळेच तर भाजी बनवतात, तर मी भाजी सोडून वेगळं मुलांना पण आवडेल म्हणजे आणि व्यक्तींना पण आवडेल असा एक पदार्थ बनवला आणि तो म्हणजे शेवग्याच्या भाजीचे भिजवते आणि ते खायला गोड लागतात आणि सोपे आहे रेसिपी, पूर्ण सगळ्यांना जर समजली तर खूप छान होईल. आणि रोजच्या जीवनात हा जर रिझल्ट आला तर लहान मुलं आवडीने भाज्या खातील. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी ही भाजी खरंच खूप महत्वाची आहे. त्यानंतर वजन कमी करण्यासाठी, वजन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, हृदयदाब कमी करण्यासाठी, त्यानंतर रक्तशुद्धी करण्यासाठी असं बरेच फायदे या भाज्यांचे आहेत. आणि खरंच या मला सुद्धा वाटत आहे की म्हणजे दररोजच्या जेवणात या भाज्या आपण घ्यायला हव्यात. आणि मी आज एक प्रयत्न केलाय आणि माझा खरंच प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि खरंच thank you so much, माझा प्रथम क्रमांक दिला आणि माझे गिफ्ट खूप चांगले गेले.